ते इथलं उरकलं, हेच दिसलं मला फक्त.
सगळे हात करा.
एकच वादा, एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
दोन हात हे करा, हात करा, हात करा दोघांना.
दादांना बोलव.
दादा.
दादा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आलाय, काय नेमकं कारण आहे?
कारण असं आहे, बारामती नगर परिषदेची निवडणूक लागली आहे. या निवडणुकीमध्ये आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पॅनल उभं केलेलं होतं. त्या पॅनलमधील आठ जागा बिनविरोध करण्यामध्ये आम्ही सर्वजण यशस्वी झालेलो आहे. मागील तीन दिवसापासून माननीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच कार्यकर्ते ही निवडणूक बिनविरोध करण्याच्यासाठी प्रयत्न करत होते. कारण की माननीय अजितदादांनी मागील काही वर्षामध्ये बारामती शहराचा कायापालट केलेला आहे. संपूर्ण देशामध्ये बारामती शहराची एक वेगळी ओळख त्यांनी निर्माण केलेली आहे. त्याच्यामुळं की अजितदादांच्या विकासाच्या भूमिकेला विरोधामध्ये उभा राहिलेल्या उमेदवारांनी देखील पाठिंबा द्यावा यासाठी आम्ही विनंती केली, त्यांनी देखील पाठिंबा दिला. त्यांचं आम्ही स्वागत करतो. ते सर्वजण बारामतीच्या विकासामध्ये आमच्या खांद्याला खांदा लावून उभा राहण्याचा त्यांनी देखील आम्हाला विश्वास दिलेला आहे. आणि एकंदरीत पाहता की आठ जागा बिनविरोध झालेल्या आहेत. अजून अधिकृत आकडा आलेला नाही, आल्यानंतर कदाचित तो जास्तही असू शकतो.